माझं नाव विक्रम वसंतराव दाडगे अ रह, राहणार नाईक नगर नाएक नगर नांदेड तर म्हणजे पाच तारखेला माझी वाईफ आणि त्यांचे घरचे सगळेजाणे वैष्णवी परळे पत्नी माझी आणि तिचा भाऊ तेजस परळे पुन्हा सासूबाई पण होते आणि त्यांच्या सोबत अजून दुसरे दोघ जण होते अशी पाच सहा जण होते बघा पण मला घरात येऊन मारहाण यांनी दोघांनीच केली आणि बाकीचे बाहेर थांबून त्यांना हत्यार देऊ लागले होते हा ते पण आहे माझ्याकडे कशामुळे काय प्रकरण म्हणजे म्हणजे प्रॉपर्टीसाठी यांनी मला पहिले पण आमच्याकडून फसवणूक करून पैसे काढलेले होते जवळपास सदतीस लाख रुपये काढून घेतले ते तर पैसे द्यायचेच नाही म्हणले पुन्हा आम्हाला घर आणि इथले नांदेड मधली प्रॉपर्टी आमच्या नावावर करून द्या असं म्हणायला लागलेत त्यांनी आणि मला आणि माझ्या आईला मारून टाकतो म्हणून चालू आहे धमके द्यायला त्यांनी आता पण चालू आहे माझ्या आणि ह्याच्यामध्ये पोलीसवाले दोन पोलीसवाले आहेत दोन तीन पोलीसवाले आहेत त्यांना मदत करायला पोलिसात मी तक्रार म्हणजे फक्त मला स्टेशन स्टेशनला गेलतो मी आणि एकशे बारावर केलेली आहे पोलीस स्टेशन मधून मी सांगितलं की बाई मला मारहाण झाली असं असं झालं माझ्या आईला तुम्ही वाचा असं मला मला मेडिकल देऊन मला इकडे पाठवलं दोन वर्षापासून मी दोन वर्षापासून मी खूप अर्ज केले पण पोलीस स्टेशन मध्ये तर मला येऊच देणार गेले ते तुमचं सगळं खोटं आहे म्हणून लागले ह्याच्यामध्ये कॉन्स्टेबल सदाशिव आवाड त्यांचा खास माणूस आहे म्हणजे दिगंबर परळे जे की माझे सासरे खास माणूस त्यांचा कंप्लेन गे, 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 घेणार गेल ते काय नाही आणि वरून आम्हालाच हे करू लागले होते प्रेशर मध्ये आणू लागले दबाव टाकू लागले होते आणि त्यांना मेन पी आय त्यांच्या हाताशी धरूनच हे चालू आहे मागणी हीच आहे की त्यांनी जे आमचे म्हणजे सासरवाडीचे आहेत की त्यांनी आहे की नाही कोर्टामार्फत यावं पण असं जबरदस्ती करू नये आम्हाला मारहाण करू नये आणि हे जे वाले आहेत जे की त्यांची मदत करतात त्यांच्यावर कारवाई व्हावं मला इथं इथं मार आहे इथं सात टाके पडलेले आहेत पुन्हा दोन जागी माझं हात करा का इथं आणि इथं पुन्हा डोसक्याला सात टाके आहेत माझ्या हो हा बायको मेवना सासूबाई अजून दुसरे दोघ जण होते आ, लोखंडी रॉड न मारले नाही बायको बायकोने स्वतः मारले नाही पकडण्यात देव काय पोलिसांना मारणाऱ्यांना तर पकडले नाही अजून बी खुलेच आहेत त्यांनी